नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. बघा, जे मुंबई डिव्हिजन या विभागामध्ये ज्या विद्यार्थ्यांनी तुमचं सी पी मुंबई असेल किंवा कारागृह मुंबई असेल किंवा चालक पोलीस मुंबई असेल, तर या तिन्ही घटकांना या ठिकाणी बघा, हे जे दोन घटक आहे तुमचे कारागृह पोलीस आणि चालक पोलीस, यांना सध्या तरी या ठिकाणी मेडिकल आणि अंतिम निवडीसाठी बोलवलं नाही आहे. आता या ठिकाणी कोणाला या ठिका अंतिम निवडीसाठी आणि medical sathi बोलवलेलं आहे? तर बघा, मुंबई पोलीस म्हणजे सी पी कार्यालय अंतर्गत ज्या मुलांनी त्या त्या ठिकाणी अर्ज केले होते, तर त्या मुलांना या ठिकाणी एकशे सत्त्याऐंशी मुलांना त्या ठिकाणी अंतिम निवडीसाठी बोलवण्यात आलेले आहे. आता एकशे सत्त्याऐंशी मुलांनाच या ठिकाणी सुरुवातीला का बोलवण्यात आले आहे? कारण ज्या मुलांचे चारित्र्य पडताळणीचे काही डॉक्युमेंट असतील, तर ते डॉक्युमेंट क्लिअर झाल्यानंतर या मुलांना अंतिम निवड आणि medical sathi बोलवण्यात आलेले आहे. बघा, <clears throat> मी एक व्हिडिओ बनवला होता. तो व्हिडिओ असा होता की जे आपले कारागृह पोलीस आहे यांची ट्रेनिंग पुण्याला चालू आहे, तर वीस नाहीतर बावीस जूनला यांची पासिंग परेड होणार आहे. तर त्याच दिवशी मी त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगत होतो की लवकरच जे तुमचे मुंबई पोलीस अंतर्गत उमेदवार असतील किंवा तुमचे कारागृह पोलीस, त्याच्यानंतर चालक पोलीस, म्हणजे मुंबई डिव्हिजनमधलं सांगतोय तुम्हाला, तर त्या ट्रेनिंग झाल्यानंतर तर बोलवणार आहेच, पण त्याच्या अगोदरही बोलवण्याची शक्यता आहे. मी तुम्हाला त्या दिवशी त्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं होतं आणि अगदी तसंच या ठिकाणी घडलेलं आहे. बघा, तुम्हाला स्क्रीनवर दिसतच असेल, चौदा पाच दोन हजार पंचवीस रोजी कालचं परिपत्रक आहे. तर या परिपत्रकामध्ये त्यांनी उल्लेख केलेला आहे. बघा, सध्या कोणाला बोलवलं आहे या ठिकाणी अंतिम निवड करण्यासाठी? जे सी पी मुंबई अंतर्गत जे सी पी मुंबई अंतर्गत ज्या उमेदवारांनी अर्ज केले होते आणि जे उमेदवार त्या ठिकाणी सिलेक्ट झालेले आहे, तर अशा उमेदवारांना <clears throat> police आयुक्त बृहन्मुंबई यांचे कार्यालय या ठिकाणी अंतिम निवडीसाठी तसेच medical sathi बोलवण्यात आलेले आहे. तर बघा, तुम्हाला स्क्रीनवर दिसतच असेल, दिनांक चौदा पाच दोन हजार पंचवीस. बघा, विषय काय आहे? मुंबई पोलीस शिपाई भरती सन दोन हजार बावीस तेवीस पोलीस शिपाई या पदावर पोलीस शिपाई या पदावर अस्थायी व निवड तात्पुरत्या स्वरूपात नेमणुकीबाबत. बघा, उपरोक्त संदर्भानुसार मुंबई पोलीस शिपाई पदाची अंतरिम निवड यादी कागदपत्र पडताळणी व भरती निकषाच्या अधीन राहून गुणवत्तेनुसार प्रसिद्ध करण्यात आली आहे. बघा, गुणवत्तेनुसार यादी, सर्वांची निवड झालेली यादी हे प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, हे आपल्याला माहीतच आहे. तर चारित्र्य पडताळणी अहवाल निरंक निरंक प्राप्त झालेल्या तसेच सामाजिक व समांतर आरक्षणाची प्रमाणपत्रांची पडताळणीच्या अधीन राहून आणि वैद्यकीय चाचणी घेण्यात येत असून जे उमेदवार वैद्यकीय चाचणीत पात्र ठरतील अशा उमेदवारांना दिनांक सतरा पाच दोन हजार पंचवीस रोजी नियुक्ती आदेश प्रदान करण्यात येत आहे. बघा, आता सुरुवातीला तुम्हाला या ठिकाणी बोलवतील तर सुरुवातीला तुमचं मेडिकल घेतलं जाईल आणि मेडिकलमध्ये जे उमेदवार पात्र ठरतील अशा उमेदवारांना त्या ठिकाणी नियुक्ती आदेश देण्यात येईल, असं या परिपत्रकामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे. बघा, आता यांना <clears throat> सतरा पाच दोन हजार पंचवीस रोजी मेडिकलसाठी तसेच अंतिम निवडीसाठी म्हणजे नियुक्ती लेटर देण्यासाठी एकशे सत्त्याऐंशी उमेदवारांना बोलवलेलं आहे. आता या एकशे सत्त्याऐंशी उमेदवारांनी त्या ठिकाणी जायचं आहे. त्यांचं सुरुवातीला मेडिकल घेतलं जाईल आणि मेडिकल झाल्यानंतर त्यांना नियुक्ती आदेश देण्यात येतील. आता या ठिकाणी जे उमेदवार गैरहजर राहतील त्या उमेदवारांना या ठिकाणी घेतलं जाणार नाही, त्यांची निवड रद्द केली जाईल आणि यांच्या जागी लगेच तात्काळ जे उमेदवार वेटिंगवर आहे त्या उमेदवारांना नियुक्ती लेटर देण्यात येईल. म्हणजे सुरुवातीला अशीच प्रोसेस राहील त्यांची. <clears throat> सुरुवातीला त्यांना मेडिकलला पाठवलं जाईल आणि मेडिकल झाल्यानंतर मग त्यांना नियुक्ती लेटर देण्यात येईल. कोणाला? वेटिंगवाल्यांना. जर या ठिकाणी या उमेदवारांपैकी कोणी जर गैरहजर राहते, आता त्यांना आता यांचं भरपूर झालं, आता त्यांना या ठिकाणी डायरेक्ट शेवटची संधी देण्यात आलेली आहे. <clears throat> तर आता या ठिकाणी मुंबई पोलीस म्हणजे जे सी पी पोलीस अंतर्गत ज्या विद्यार्थ्यांनी अर्ज केले होते, ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे, तर या विद्यार्थ्यांची या ठिकाणी सुरुवात झालेली आहे मेडिकलसाठी आणि अंतिम निवडीसाठी. तर जे कारागृह पोलीस असतील किंवा चालक पोलीस असतील यांनासुद्धा लवकरच या आठ दिवसातच बोलवलं जाईल. आता यांची जे चारित्र्य पडताळणीची प्रोसेस आहे, हे प्रोसेस एकदम फास्ट गतीने चांगल्या गतीने चालू आहे. तर हे सर्व झाल्यानंतर हे सर्व झाल्यानंतर जे तुमचे कारागृह डिव्हिजनला अर्ज केलेले उमेदवार आहे आणि ते तिथं निवड निवड झालेली आहे त्यांची, तसेच चालक पोलीसला निवड झालेली आहे, या उमेदवारांनासुद्धा लवकरच बोलवलं जाईल. तर खूप आनंदाची गोष्ट आहे. कधीचेच मुलं वाट पाहत होते की कधी बोलवता कधी बोलवता, कधी आमचं medical होते, कधी आमची निवड होते आणि कधी आम्हाला ट्रेनिंगला पाठवलं जाते. तर बघा <clears throat> आता ट्रेनिंग तुमची बावीस बावीस जूनला का कारागृह विभागाची पासिंग परेड आहे आणि त्याच्याच जवळपास जे तुमचे महाराष्ट्र पोलीसचे ट्रेनिंग सेंटर असतील ते पण ते पण खाली होणार आहे आणि त्यांची पण ट्रेनिंग संपणार आहे त्या ठिकाणी. आणि <clears throat> मी तुम्हाला सांगितलं होतं की ट्रेनिंग पासिंग परेड संपण्याच्या आधीच तुम्हाला ते त्या ठिकाणी बोलवू शकता आणि हेडक्वार्टरला काही दिवस ठेवू शकता, मग नंतर ते ट्रेनिंगची पोस्ट प्रोसेस होत असते, नंतर मग तुम्हाला ट्रेनिंगला पाठवू शकता. तर अगदी तसंच घडत आहे विद्यार्थी मित्रांनो. तर <clears throat> खूप आनंदाची गोष्ट आहे, सर्वांना या ठिकाणी नियुक्ती लेटर मिळणार आहे आणि हे मुलं नवीन निवड झालेले रुजू होणार आहे. तर <clears throat> ही एक अपडेट होती. आता इथं हेडिंग दिलेलं आहे आपण, तयारी करा मुंबईवाले. म्हणजे मुंबई या डिव्हिजनमध्ये ज्यांनी अर्ज केलेले आहे, जे मुलं सिलेक्ट झालेले आहे, तर त्याच्यामध्ये सर्वच घटक असतील तुमचे, मुंबई पोलीस घटक असेल, कारागृह पोलीस घटक असेल किंवा चालक पोलीस घटक असेल, तर यांनी तयारी करा. तर या ठिकाणी थांबू. जय हिंद, जय महाराष्ट्र.